रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत. शेतकरी मित्रांनो, शाश्वत हे खत सर्व फळझाडे, फुलझाडे, ऊस, हळद, भाजीपाला इत्यादी सर्व पिकांसाठी उपयुक्त आहे. शाश्वत खताच्या वापराने पिकांच्या मुळांची लांबी व संख्या वाढते. शेतकरी बंधूंसाठी ऊर्जित शाश्वत जीवाणू खत वाढविल शेतकऱ्यांची आर्थिक परी.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं मालवणकट्टा येथील वराडकर हायस्कूलची विद्यार्थिनी श्रेया समीर चांदरकर हिनं 50 विविध धाग्यांपासून विठुरायांची अप्रतिम प्रतिमा केवळ 8 दिवसात तयार केली आहे. विठुरायाचं हे गोंडस रूप पाहण्यासाठी अनेक भाविकांनी मोठी गर्दी केली आहे.